सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार होळीची भेट, तर पगारात होणार मोठी वाढ. महागाई भत्ता 2-3 टक्क्यांनी नाही तर इतका वाढणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकार होळीआधी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करू शकतो. होळीच्या आधी जर सरकारने घोषणा केली तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल आणि पेन्शनधारकांचाही फायदा होईल. महागाई भत्त्याची घोषणा झाल्यास 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वर्षातून दोन वेळा वाढ करते. जानेवारीत आणि जुलै महिन्यात ही वाढ करण्यात येते. आता होळीपूर्वी महागाई भत्त्यात जी वाढ केली जाणार आहे ती जानेवारीपासून लागू होईल. याआधीही मार्च महिन्यातच महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. दरम्यान जुलै 2024मधील AICPIची आकडेवारी नुकतीच समोर आली आहे आणि यामध्ये महागाई भत्ता पुन्हा एकदा 4 टक्क्यांनी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र यामध्ये आणखी 4 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता असल्याने लवकरच हा भत्ता 57 टक्केवर पोहोचणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी 2025पासून लागू राहणार असल्याने आणि याचा प्रत्यक्षात लाभ मार्च महिन्याच्या पगारासोबत मिळणार असल्याने जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा सरकारी नोकरदार मंडळीच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे.